सुद्धा इथं उभे आहे. तुम्हाला गाड्या दाखवून देतो. तर हे बघा मित्रांनो, ड्रीम्सी ऑटो मॉल तुम्हाला वॅगनार, इटिओस, किया, अर्टिगा, त्याच्यानंतर निसानची गाडी आहे, हिचं नाव विसरलो मी, तुम्हाला माहीत असेल, बोलेरो, स्कॉर्पिओ, स्विफ्ट आहे, इको आहे. आणि वरच्या साईडला बराच मोठा स्टॉक आहे यांच्याकडे. मी नवीन काढलेली, तर हे भीक मागणारी बाई जे आहे तर याला पुढे जाऊच देत नाही. नवीन गाडी घेतली म्हणून तुम्हाला काही देऊ शकत नाही. तर हे बघा, <laughs> मला हसायला येतं यार. <laughs> दहा वीस पाच पन्नास काय ते देऊन टाकायचे. तो हॉर्न वाजवतो सारखा, तो आता गाडीतून उतरतो वाटतं. आज आपण फळमीत साईडकडे चाललेलो आहे, ड्रीम्स ऑटो मॉल भडकल गेट इकडे चाललोय. तर जाण्याआधी पेट्रोल वगैरे टाकून घेऊ, जाताना बोलूच. तर सगळ्यांना परत एकदा सप्रेम जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे हा जबरदस्त असा होणार आहे. तर कृपया जे कोणी फर्स्ट टाइम आपला ब्लॉग वगैरे पाहत आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस व्हिडिओ वगैरे मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करतोय. तर हा माझ्या घराजवळचा पेट्रोल पंप आहे, पेट्रोल वगैरे टाकून घेऊ, जाताना बोलू. हजार रुपयाचं, हजारचं
हजार एक हजार.
हा एक हजार फुल झालं इथं. पेट्रोल होतं वाटतं त्याच्यात. काय मला पेट्रोल, मला वाटलं पेट्रोल नाही झालं, उगाच कुठं झालं, हे जास्त झालं राव. तर मित्रांनो, टँक पूर्ण फुल झालेली, फुल म्हणजे एकदम महा फुल. मला वाटलं पेट्रोल कमी असेल, बट पेट्रोल खूप झालं यार, टेन्शन आलं मला परत. चला ओके. तर पेट्रोल वगैरे टाकून झालंय आपलं. आता आपण शॉर्टकट मारायचा प्रयत्न करू, म्हणजे आपण इकडून न जाता आपण रॉंग साईड मॅगडीपासून टर्न मारून जाऊ. तर रॉंग साईड टर्न मारून टी पॉईंटला चाललेलो. टी पॉईंटपासून तुम्हाला मी रस्ता सांगतो की कसं जायचं, काय जायचं. तर आता आपण इथं मॅगडीपासून टर्न घेतोय.
आपण याच्या आधी जे काही ब्लॉग वगैरे बनवून फेसबुक आणि यूट्यूबला अपलोड केलेले, लाईव्ह केलेले, तर खूप छान असा रिस्पॉन्स तुमचा सगळ्याचा मिळतोय मित्रांनो. आणि खूप बरं वाटतं ज्यावेळेस फेसबुकवरती प्रत्येक ब्लॉग जो आहे तो दहा हजार व्ह्यू क्रॉस करतोय आणि चारशे पाचशे काही काही व्हिडिओला तर हजार हजार सुद्धा लाईक, जबरदस्त फील होतं, एकदम खतरनाक यार. Thank you thank you so much सगळ्यांना, व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबर. तर मित्रांनो, आपण ह्यानंतर पण अशीच बाईक मोटो ब्लॉगिंग वगैरे व्हिडिओ बनवतो आणि सोबतच यूट्यूबवरती काय करू माहिती आहे का, यूट्यूबवर रेग्युलर आपण हे व्हिडिओ टाकू मोटो ब्लॉगिंगचे अपलोड, आणि लाईव्ह व्हिडिओ जे आहे ते आपण युज्ड कार बद्दल टाकायचो. तर लाईव्ह मध्ये काय करायचो, रोज संध्याकाळी आपण लाईव्ह फटफटी बाबा लाईव्हवर युज्ड गाड्या जे आहे ते दाखवायचो आणि रेग्युलर आपले हे मोटो ब्लॉगिंग वगैरेचे व्हिडिओ येत राहतील. तर आता आपण सर्व्हिस रोडला आहे, सेठ नंदलाल धूत हॉस्पिटलच्या गेट समोर. इथनं आपण राईट टर्न मारून एम I D C मधून जाऊ. तर ही Chikalthana M I D C आहे, धूत हॉस्पिटल. तर मित्रांनो, आता आपण <clears throat> CIDCO ते टी पॉइंट रोडला लागणार आहे. तर तुम्हाला सरळ सिंपल सांगतो, जर तुम्ही कुठून पण आला तर एक सिडको सिडको साईडला जर तुम्ही येत असाल, म्हणजे तुमचा रोड जालना असेल किंवा तुम्ही इकडनं पैठण साईडकडनं येत असाल, तर सिडकोला येऊन आहे ना, सिडकोपासून स्ट्रेट टी पॉईंटकडे जायचं. आता आपण जसं चाललोय तिकडं, तर टी पॉईंट रोडला व्हिजिट करायची. टी पॉईंटपासून तुम्हाला पुढे मी सांगतो कसं काय आहे. तर आता इथं सिग्नल लागलेलं आहे, सिग्नल सुटलाय मित्रांनो. तर आपण स्ट्रेट रोडला जाणार आहे. तर हा रोड जे सिडकोपासून तर टी पॉईंटला चाललाय, तर आपण टी पॉईंटकडे चाललोय. मी आधी शॉर्टकट आलेलो आहे. तर कोणी पण टी पॉईंट आपला जर टी पॉईंटला जायचं असलं तर सिडकोला येऊन जायचं. जर जालना साईड, पैठण साईड आणि वाळूज एम I D C कडे येत असेल तर बाबा पेट्रोल पंप पासून भडकल गेटकडे निघायचं. मित्रांनो, ही हे बघा, हे समोर जे बुलेट आहे काय जबरदस्त लुक मध्ये राव, खतरनाक.
मित्रांनो, ही गाडी यांनी नवीन काढलेली, तर हे भीक मागणारी बाई जे आहे तर याला पुढे जाऊच देत नाही. नवीन गाडी घेतली म्हणून तुम्हाला काही देऊ शकत नाही. तर हे बघा, <laughs> मला हसायला येतं यार. <laughs> दहा वीस पाच पन्नास काय ते देऊन टाकायचे. तो हॉर्न वाजवतो सारखा, तो आता गाडीतून उतरतो वाटतं. काय लोक आहे राव, पाच दहा रुपये देऊन टाकायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे तिची पण दादागिरीच झाली. सिग्नल तोडल्याच्या नंतर <laughs> जाऊ देत नव्हते. मित्रांनो, बाकी काय असो, X U seven double O जबरदस्त गाडी हा, साईज लुक एक नंबर. आणि हा ब्ल्यू रिच कलर तर एक नंबर दिसतोय. म- मयूर पार्क ह्या सोसायटी पाशी, म्हणजे मयूर पार्कच्या एरिया पाशी आहे. तर आजूबाजूला शाळा, इकडं अपार्टमेंट, हा चौक मयूर पार्कला जाण्यासाठी इकडनं रस्ता आहे. आधी मी इथं राहिलेलो आहे, त्याच्यामुळं मला या साईडचं बरंच काही माहिती आहे. आता खूप डेव्हलप झालं. आधी पाण्या पावसामध्ये ना गाडी घेऊन गेलं परत त्या गाडीवर रिटर्न येऊच शकत नव्हतं माणूस, म्हणजे इतका खतरनाक चिखल मयूर पार्क मध्ये होत होता. आता आता काही आयडिया नाही, बरेच दिवस झाले तिकडे गेलो नाही. रोड अजंठा केवला जातो, अं, जळगाव संभाजीनगर जळगाव हायवे आहे हा. तर आपल्याला इथून लेफ्ट टर्न मारायचा आहे मित्रांनो ड्रीम्स ऑटो मॉलकडे जाण्यासाठी. जर कोणी ह्या साईडने येत असेल सिल्लोड, जळगाव, बुलढाणा वगैरे इकडून, तर इकडं तुम्ही लेफ्ट साईडनं जाऊ शकता. टू पॉईंट पासून जर तुम्ही स्ट्रेट निघाले तर ह्या रोडला तुम्हाला कमीत कमी जिथं नजर फिरवल त्या साईडला तुम्हाला युज्ड कारचे शोरूम लागतील, सेकंड हँड गाड्याचे शोरूम लागतील. फक्त कमर्शियल वगैरे नाही, फोर व्हीलर राहतात. तर हे आहे एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट, त्याच्या बाजूला एकता ऑटो कन्सल्टंट डील. तर यांचा हा गाड्याचा स्टॉक आहे. आपण दोन एक दिवसानंतर इथं सुद्धा शूट करू. त्याच्यानंतर हे बाजूलाच लागून एक नवीन ओपन झालं, त्यांच्यासोबत आपलं बोलणं वगैरे झालेलं नाही आहे, तर त्यांना बोलून घेऊ. ह्या गाड्याचा पण स्टॉक रेकॉर्ड करू, बनवू तुमच्यासाठी. त्याच्यानंतर आपण काही सात आठ दिवसापूर्वीच जुबेर भाईचा व्हिडिओ बनवला होता, जुबेर ऑटो डीलचा. तर हा त्यांचा स्टॉक आहे जुबेर ऑटो डीलचा. तर इथं दोन एक दिवसानंतर परत बनवू. आता नवीन गाड्या ऍड झाल्या.
हे मौलाना आझाद कॉलेज, हॉटेल ताज रेसिडेन्सीच्या बाजूचं मौलाना आझाद कॉलेज आहे. तर ह्या कॉलेजला लागूनच एक रॉयल स्कार्स म्हणून मित्रांनो, लो बजेट गाड्या वगैरे राहतात. आपण तिथं पण शूट केलेला आहे व्हिडिओ, नंतर स्टॉक वगैरे चेंज असला की तिथं पण बनवून घेऊ. तर ह्या कॉलेजच्या फ्रंट साईडला पण एक कांबळे साहेबाचं शोरूम आहे सेकंड हँड कारचं. त्यांच्याकडे बी लो बजेट गाड्या राहतात. आता मला इथून तुम्हाला दाखवून जमणार नाही, बट हे बघा मिल कन्सल्टन्सी ह्या गाड्या आहेत त्यांच्या, कांबळे साहेबाचं आहे. खूप म्हणजे लो बजेट गाड्या हाय, म्हणजे ज्या त्या बजेटच्या गाड्या राहतात ते त्यांच्याकडे पन्नास साठ हजार रुपयात बी गाडी मिळून जाते. आता ते शोरूम तिकडच्या साईडनं तुम्हाला दिसलं की नाही काय माहिती. ही रॉयल स्कार्स आहे. तर इथला स्टॉक चेंज झालेला आहे, आपण इथं शूट करू. हे माझ्या तुम्ही लेफ्ट हँडला पाहू शकता सलीम अली सरोवर आहे, पाण्याचं तळ आहे, म्हणजे खूप जुनं आहे ते, <laughs> कंटिन्यू पाणी राहतं या तळ्यात. तर सलीम अली सरोवर तुम्हाला दिसतं की नाही काय माहिती. तर ते लॉक वगैरे लावून घेता, कोणीच त्या साईडला काही जात गीत नाही आहे, एनी टाइम तसंच राहतं तिकडं. हा फ्रंटला तुम्ही दिल्ली गेट पाहताय, दिल्ली गेट. आता ह्या दिल्ली गेटच्याच बाजूला इथे एक शोरूम होतं, ते बंद झालं वाटतं. नाही यार, बंद नाही झालंय. फर्स्ट चॉईस इकडे ओपन झालंय मित्रांनो. हे फर्स्ट चॉईस इथं आहे. आपण आता इथं डायरेक्ट नाही जाऊ शकत, आपल्याला जे काम करायचं ते करायचं. पण यांच्या स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या आहे. आपण भाऊला नंतर कॉलवर बोलू, इथं पण येऊ. पण बजेट थोडं हाय बजेट गाड्या राहतात त्यांच्याकडं. म्हणजे हाय बजेट लो बजेट म्हणजे लो बजेटमध्ये तर कोणी तुम्हाला दोन हजार पंधरा सोळाची तर गाडी देणार नाही. ते विषय काय राहतो मित्रांनो, लो बजेट हाय बजेटचा म्हणजे बजेट कोणाचं राहतं पाच लाख, कुणाचं राहतं दहा लाख. पण ज्याला आता स्विफ्ट स्विफ्ट डिझायर अर्टिगा वगैरे घ्यायचं त्याला चांगलं माहिती आहे की आपण पंधरा सोळा अठराची गाडी घेतली तर कितीत भेटते. ते बजेट म्हणजे त्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या हिशोबाचं बजेट राहतं. पण काही जणांना असं वाटतं की लो बजेट म्हणल्यानंतर वीस पंचवीस तीस हजारातच गाडी भेटते का काय, का पन्नास हजारात गाडी भेटते का, तर तसं काही नाही आहे. ते तो पण लो बजेट हाय बजेटचा पण लाखोचाच खेळ आहे. आता आपण सिग्नलमध्ये अडकलो इथं.
तर तुम्हाला चाळीस पन्नास साठ हजार रुपयात गाड्या मिळतात, दोन हजार पाच सहाच्या गाड्या मिळू शकतात पन्नास साठ हजारामध्ये. बट तुम्ही जर म्हटले की मला पन्नास साठ हजार रुपयामध्ये दोन हजार बाराची गाडी पाहिजे किंवा पंधराची गाडी पाहिजे तर मुश्किल आहे राव. आरामात सेठ. तर अण्णाभाऊ साठे चौक. तर मित्रांनो आपण आता <clears throat> कुठं लागलो काय माहिती. <laughs> अरे हा गेस्ट हाऊस. तर इकडे गेस्ट हाऊस जे मोठमोठे मंत्री वगैरे इथं येतात, इथं थांबतात, फ्रेश होतात, नंतर भाषण देतात. हॉल. तर ह्या टाउन हॉलचा जो पूल आहे मित्रांनो, त्या पुलावून नाही जायचं. ज्यावेळेस तुम्ही टी पॉईंटहून येणार असाल ना, तर ह्या हा पूल पूल यूज नाही करायचा, तुम्हाला खालच्या रोडनं जायचं, सर्व्हिस रोडने. सर्व्हिस रोडच म्हटलं जाईल त्याला. तर ह्या रोडनं तुम्हाला जा चालायचं आहे, पुलावरून नाही जायचं. पुलावरून गेले तुम्ही की तुम्हाला खूप लॉंग जाऊन टर्न मारून यावं लागेल. तर बायचान्स जर तुम्ही पुलावरून पण जात असाल तर तुम्ही भडकल गेट पासून यू टर्न मारून रिटर्न आल्याच्या नंतर तुम्हाला ड्रीम्सी ऑटो मॉल ही शोरूम लागेल बघा. तर काही प्रॉब्लेम नाही, पुलावून गेले तरी तुम्हाला भडकल गेट इथून सिग्नलवरून टर्न मारून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर पुढं तर आपण आता सध्याला भडकल गेट सॉरी टाउन हॉलच्या पुलापाशी आहे. पुलाच्या खालून आपण रॉंग साईड जाणार आहे. तर ह्या साईडनं टर्न मारून घ्यायचं रॉंग साईड. तर माझ्या वरच्या साईडला पूल, उडान पूल, हा रोड आहे, सर्व्हिस रोड खालचा. आपण ह्या रोडनं रॉंग साईड चाललेलो आहे ड्रीमसी ऑटो मॉलकडं.
तर ड्रीमसी ऑटो मॉलला फिटून परत एक शोरूम आहे, ते त्यांच्याच पाहुण्याचं वाटतं ड्रीमसी वाल्याच्या. तर तुम्ही तिथं पण गाड्या वगैरे बघू शकता. तशा ड्रीमसीलाच भरपूर गाड्या आहेत, तर तुम्हाला इकडे तिकडे जायची गरज नाही आहे. तर हे बघा मित्रांनो, पाठीमागं पूल संपलेला आहे. तर पूल संपल्याच्या नंतर रॉंग साईड त्या बाजूला गाड्या आहे बघा लागलेल्या, ambulance, Scorpio, Eeco, Swift, Swift Dzire. तर हे बघा गाड्याचा स्टॉक वगैरे आहे आणि फैमिस सुद्धा इथं उभे आहे. तुम्हाला गाड्या दाखवून देतो. तर हे बघा मित्रांनो, ड्रीमसी ऑटो मॉल तुम्हाला वॅगनार, इटिओस, किया, अर्टिगा, त्याच्यानंतर निसानची गाडी आहे, हिचं नाव विसरलो मी, तुम्हाला माहीत असेल, बोलेरो, स्कॉर्पिओ, स्विफ्ट आहे, इको आहे आणि वरच्या साईडला बराच मोठा स्टॉक आहे यांच्याकडं. तर तुम्ही भडकल गेटला आले की टी पॉईंटच्या रस्त्याने तुम्हाला शोरूम लागेल. हा पूल आहे, पूलच्या एंडलाच आहे कोपऱ्यावरती आहे आणि टी पॉईंटहून आले की भडकल गेटच्या आधी हे शोरूम आहे. तर हा त्यांचा स्टॉक आहे सगळा सगळा. तर भाई हा बघा स्टॉक. और फमीर भैया क्या बोलते, हे ड्रीम सी ऑटो मॉलचे ऑनर आहे, हाय करो भैया. <laughs> तर हा स्टॉक आहे पूर्ण पूर्ण. खूप गाड्या आहे मित्रांनो, या सगळ्या गाड्याचा डिटेल व्हिडिओ राहणार आहे. तर आज संध्याकाळी ह्या गाड्याचा व्हिडिओ आपण यूट्यूबवरती फटफटी बाबा लाईव्हवरती लाईव्ह करू सात साडेसातला. तर जे कोणी फेसबुकला व्हिडिओ पाहत असेल तर ते आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घेऊ शकता. तर जबरदस्त स्टॉक आहे मित्रांनो.